2 वर्षापूर्वी सरकारने गाजावाजा करत 1 रुपयामध्ये पीक विमा योजना सरकारने जाहीर केली आणि सरकारने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या योजनेअंतर्गत अर्ज भरले. मात्र या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी गैरफायदा घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार केल्याचे आरोप होत किंवा कारण पुढे करत ही योजना आता सरकारने बंद पाडलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये गेल्या काही दिवसात अनेक बातम्या या पीक विमा योजनेच्या घोटाळ्याबाबत आलेल्या आहेत. मग सरकारकडे एवढी मोठी शासकीय यंत्रणा असताना, त्याच्यामध्ये विविध मंत्र्याचे आणि राजकारण्यांचे नावे येत असताना, मग याबाबत सखोल चौकशी करून जे काही दोषी असतील तर त्यांना खरं तर चौकामध्ये उभं करून फाशी दिली पाहिजे. मात्र शेतकऱ्यांवर एक आरोप करून किंवा भूमिहीन शेतकऱ्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला, म्हणजे याचा अर्थ एकतर सरकारची जी काही प्रणाली आहे तर त्या प्रणालीमध्ये दोष आहे किंवा सरकारची जी काही प्रशासकीय यंत्रणा ज्यालावर लाखो रुपये, करोडो रुपये खर्च ज्यांच्या वेतनावर केला जातो, तर मग ही अशी यंत्रणा विनाकारण पोसली जाते का? ही यंत्रणा याच्यावर लक्ष ठेवून नाही आहे का? किंवा पीक विमा योजनेचा लाभ देत असताना विविध विमा कंपन्यांचे प्रतिनिधी, शासनाच्या प्रशासकीय कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी घूस घेतल्याशिवाय तो सर्वे केलेला नाही, 500-1000 रुपये घेतलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना जर थोडा तिडका लाभ मिळत असेल तर लगेच सरकारच्या पोटात दुखायला लागतं आणि एनकेन प्रकारे कुठला तरी आरोप करून ही योजना बंद पाडायची होती. बंद पाडायची होती त्याच्याबद्दल काही हरकत नाही, परंतु ही योजना बंद पाडत असताना शेतकऱ्यांनी गैरप्रकार केला असा शेतकऱ्यांवर आरोप करणं ही बाब काहीशी खटकणारी आहे. आणि अशा स्थितीमध्ये एकीकडे आमचा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे आणि अशा स्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दानवृत्ती आहे, म्हणजे गव्हाचं खळं करत असताना सुद्धा आमच्या शेतकऱ्यांनी कधी बैलाच्या तोंडाला मुचके लावले नाही. जे लागल ते त्या खळ्यामध्ये त्या बैलांना खाऊ दिलं. त्या खळ्याच्या मातेऱ्यावर कितीतरी कुटुंब महिनाभर जगायची आणि अशा स्थितीमध्ये एवढी मोठी दानवृत्ती असलेल्या शेतकऱ्यावर असे आरोप करणं या थेरांना किंवा या राजकीय थेरांना किंवा या सरकारला शोभत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यापूर्वी.